आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते. आत्मा नमस्ते सर्वांना. आत्मा नमस्ते मंजुश्री मॅडम, तुम्हाला पण खूप खूप धन्यवाद तुमचे. माझा मी परिचय देते. माझं नाव यमुना प्रकाश सावंत. मी पुण्यामध्ये असते. आता माझा प्रवास फर्स्ट टू ग्रँड मास्टर पर्यंत कसा झालाय हे मी थोडक्यात तुम्हाला सांगते. पहिल्यांदा तर फर्स्ट डिग्रीला तर ऍडमिशन घ्यायचं सुरुवात केली सुनीताताई गायकवाड. त्या तर माझ्या सुरुवातीपासून एक गुरु गुरुचं स्थान आहे त्यांना, कारण आतापर्यंत त्यांनी मला खूप खूप म्हणजे खूपच अ, मदत केली. एक म्हणतात ना, ज्या ज्या वेळेस आपल्याला अ, खरंच आत्ता गरज आहे आणि त्या त्यावेळेस त्या अवेलेबल पण होत्या, म्हणून त्यांचे खूप मनापासून धन्यवाद. मग त्या मला म्हणाल्या की यमुना, तुला खूप गरज आहे, असं असं आहे, तू कर. पण माझा विश्वास होता, सगळं होतं, पण सकाळी सहाला कामाला बाहेर पडावं लागत होतं. रात्री सात, साडेसात, आठ पण वाजायचे, कामाचा टायमिंग नव्हता. त्यामुळे असं होत होतं की मी टाइम कुठला देऊ आणि मला ते जमेल का, मग माझ्या किती लक्षात बसेल, ह्या थोड्याशा गोष्टी होत्या. त्या म्हटल्या तू सुरुवात कर, बरोबर सगळ्या गोष्टी होतील. त्याच्यात मला एक असा प्रश्न होता की मी दहा दिवसाचं त्यांनी आणि मी विपश्यना सेंटरला मी दहा दिवस गेलो होतो. मग तिथे दहा दिवसासाठीच राहिलो. ध्यानाचं वगैरे पूर्ण माहिती होती, आवड पण होती ध्यानाची मला पूर्ण. पण मी म्हटलं ताई मला तर ध्यानातच हे करायचंय, मी जाईल तर आणखीन परत तिथे जाईल दहा दिवस, पण इकडे तिकडे म्हणलं तर मग म्हणलं अगं यमुना हेही तेच आहे, तू फक्त एकदा ट्राय कर, ह्या जास्त पुढचं पुढचं आहे आणि ते तिथे तुला एवढ्या आता एकदाच गेलीस तू, परत दुसऱ्यांदा जायचं तर जाणं होत नाहीये, मग तू याच्या पुढचं कधी तिथे जाऊन शिकणार आहेस किंवा तू कधी माहिती करून घेणार आहेस किंवा तू कधी अध्यात्मात शिरणार आहेस. बरं म्हटलं ठीक आहे. मग केले मी सुरू. सुरू केल्यावर तसं दोनदा तीनदा हे झालं, बॅच बदला बदली झाली. मॅडम म्हटल्या यमुना किती बॅच बदलतात, कारण टायमिंगच फिक्स नव्हता, कधी सकाळीच्या बॅचला कधी रात्रीच्या बॅचला, असं करून थर्ड डिग्री पर्यंत कंप्लीट केलं. पण त्या थर्ड डिग्री पर्यंतच खूप मोठे अनुभव एक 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 येतच गेले. स्वतःचा स्वतःबद्दल तर येतच गेला, ऊर्जाची ओळख झाली.
आपण कोण आहेत हेही कळालं. त्यानंतर स मला एक गोष्ट होती की मी काही कुणी बोललं किंवा काही मनात राग आला की धरून ठेवायचा, सोडायचा नाहीये. रिॲक्ट कुणाला व्हायचं नाहीये, मन दुखवायचं नाहीये, पण ते आतमध्ये ठेवायचं. त्यामुळे मला त्रास व्हायचा. मग मला पोटाचे आजार झाले, मला अल्सरचा प्रॉब्लेम झाला, मला स्टोन झाले, हे सगळे सगळे. आणि ह्या एकटीवरच सगळं असल्यामुळं मी झोपून राहू शकत नव्हते ना घरी राहू शकत नव्हते. म्हणजे असं होत होतं की ऍडमिट व्हायचं सकाळी आणि दुपारी कामाला जायचं, ही कंडिशन होती. मग त्यामधून रोज असं नव्याने जीवन जगावं लागायचं की अ, रोज असं मला वाटायचं की मी रोज माझा जन्म होतो आणि मी रोज जीवन जगते. ही एवढी कंडिशन बेकार त्या त्या टायमिंगमध्ये. पण मग हे नंतर रेखीमध्ये आल्याच्या नंतर तर मग असं झालं की छान तर झालं झालं, पण पॉझिटिव्ह निगेटिव्ह काही गोष्टी होत्या त्या पॉझिटिव्ह मध्ये होत गेल्या, ऑटोमॅटिक होत चालल्या. ऊर्जा ऊर्जासोबत ज्या ज्या वेळेस मी ऊर्जासोबत असायची त्या त्यावेळेस एनर्जी खूप राहायची. थकल्यासारखं कधी वाटलं नाहीये. जशी ह्याला जोडले तशी मुलींचंही जसं म्हटलं तसं होत गेलं. आणि एक अनुभव तर मी अगोदर पण शेअर केला होता की माझ्या मुलीचा मोठ्या, की तिच्या डोळ्यात तिराळीपणा होता म्हणून आजूबाजूचे म्हणजे आमचे पाहुणे वगैरे त्यांना सगळ्यांना माहिती असल्यामुळं स्थळ तिला यायला जरा कमीच होते, म्हणजे नकोच असं म्हणायचे. पण तिच्यासाठी मला खूप सकाळपासून मी संध्याकाळपर्यंत डोक्यात तोच विचार असायचा की ह्या मुलीचं म्हणजे कसं काय, आणि तिलाही कुठंतरी कमी आहे मी कशात तरी हे जाणवायचं. मग ह्याचाही मला त्रास व्हायचा. पण मग एकदा मी मंजुश्री मॅडमशी बोलले की असं असं आहे, एकदा लग्न जमलं, तारीख काढायची आणि असं असं झालं म्हटलं मॅडम, तर मुलगीही थोडीशी डिप्रेशन मध्ये गेलीये. आता मी तर त्याच्यामध्ये मला वाईट वाटलं, पण मुलीचं जास्त वाईट वाटतं की हिच्यावर जर परिणाम वेगळा झाला तर मग काय. तर त्या म्हटल्या यमुना थोडंसं एक वर्ष थांबावं लागेल, जे होतंय ते चांगल्यासाठीच होत असतं. ठीक आहे म्हटलं. त्याच्यानंतर मग मी काहीच नाही, मला म्हटलं की तिला थोडंसं जॉबला वगैरे लावा. लागला तिला नंतर एक दोन महिन्यांनी थोडासा जॉब लागला तिला. नंतर मीही तो विषय काढून टाकला. एक सहा महिने वर्ष वर्ष सात आठ महिन्यात, वर्ष पण नाही लागलं, एक नऊ महिन्यापर्यंत गेलं. त्यानंतर एक ह्या मुलाचं स्थळ आलं, जे आता तिचं लग्न झालं चार महिन्यापूर्वी. ते मुलगा असा होता की मी जसं की रोज मी त्या ऊर्जेशी बोलायचे किंवा ब्रह्मांडाशी बोलायचे की मनातली मनात की मला ह्या मुलीसाठी असा असा मूल हवाय. प्रत्यक्षात त्या ऊर्जेने त्या ब्रह्मांडाने माझ्या समोर तो तसाच त्याच पद्धतीचा मुलगा आणून ठेवला. आणि असं झालं की त्याच्या घरचे सगळे विरोधात असताना एकटा मुलगा तिच्यासाठी उभा राहिला.
आता मॅडम जर म्हटल्या ना की एखाद्या मेडिटेशन मध्ये एखादा तुमच्या जीवनातला आनंदाचा क्षण आठवा, तर मला कुठलाही क्षण आठवत नाही, फक्त तोच एक क्षण आठवतो. तोच एक क्षण आठवतो की माझ्या मुलीसाठी ब्रह्मांडाने जे परफेक्ट दिलंय दुसरं काय असूच नाही. तर छोट्या मुलीचं पण अगोदर मुलीचं असायचं की आपण मेडिटेशन करतो, हे करतो, ते करतो, पण नंतर नंतर तिलाही थोडं कळत गेलं की म्हणायची, मम्मी असं असं आहे माझ्या जॉबचं, मला थोडीशी ऊर्जा देशील का ग? म्हणायची हो चालेल चालेल. आणि तिचंही थोडं पॉझिटिव्ह मध्ये झालं. तिला मागे जसा पाहिजे होता तसा तिलाही जॉब मिळाला.
हं.
मॅनेजमेंट करते ती, मुंबईला तिला जॉब मिळालेला आहे. आता छान आहे, सगळं व्यवस्थित आहे. माझीही तब्येत आता खूप छान आहे. नाहीतर असे एक आजार झाला की दुसरा, दुसरा आजार झाला की तिसरा, हे असं सतत चालूच असायचं. पण जसं रेखीला जुडल्यापासून खूपच खूपच पॉझिटिव्ह गोष्टी झाल्या. आणि आता असं वाटतंय की मला कोणाचा तरी आधार आहे, कोणाचा तरी सहारा आहे. एक मला असं वाटतं की म्हणजे नाही का आईसारखी झाली आहे. म्हणजे मला जेव्हा गरज असेल तेव्हा मी तिला आवाज देते किंवा मी तिला हाक देते की माझ्यासाठी तू धावून ये, आणि ती ते करते. त्यासाठी मंजुश्री मॅडमचे तर खूप खूप धन्यवाद. त्यांच्यामुळे ह्या ऊर्जेची ओळख झाली आणि त्यांच्यामुळे माझा प्रवास इतका छान होत चाललेला आहे आणि इथून पुढेही होईल. त्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार.
एक खूपच आवडलं यमुनाताई तुम्ही म्हटलं ते, की अ, ऊर्जा माझी आई आहे.
बस. आणि मी हा
खरंच आहे. आपण मी जेव्हा शिकवते तेव्हा मी म्हणते आपण लेकरं कोणाचे आहे? बडे बा बडे बापाचे आहे. म्हणजे कोण? तो वरचा परमपिता परमेश्वराचे आपण लेकरं आहे. आपण त्याचे, तेच आपली माय आहे, तेच आपले बाप आहे. आपण हक्काने मागू शकतो. ग- काही अडचण आली तर रडू शकतो त्यांच्याकडे. आणि जे आपण या जगातल्या आई वडिलांना नाही मागू शकत ते सुद्धा त्यांना मागू शकतो.
बरोबर. आणि मी माझा एक अनुभव काल कालचाच ठेवाय, काल सांगणार होते. काल सकाळी अ, माझ्याकडे स्कूटी आहे ऍक्टिवा, मी त्याच्यावर जाते. एक दहा वर्ष झाले तिला घेऊन, आता जुनी झाली त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो. पण थोडी भिजली, पाणी वगैरे पावसाच्या ह्याने थोडीशी बंद पडते. मग मी जातानीच आपले शिंबॉल वगैरे टाकले आणि की बंद पडते हे माहिती आहे म्हणून, तर मग शिंबॉल वगैरे टाकले नजरेनेच आणि चालले. अर्ध्याच्या पुढे म्हणजे अठरा किलोमीटरवर मला जावं लागतं. मग एक दोन किलोमीटरवर राहिलं असेल जायचं कामाचं ठिकाण. त्याच्या आधीच अ, थोडीशी पाऊस तिकडे चालू होता म्हणून गाडी थोडीशी झाली कमी जास्त. म्हटलं आता ही बंद पडते वाटतं, पण म्हटलं जाऊ द्या, जवळ आले, पडली तरी हरकत नाही. पण नंतर पुढे एक किलोमीटरवर गेल्यावर गाडीचं ब्रेक फेल झालं. आता ब्रेक फेल झालं म्हटल्यावर हे कळालं मला. कळाल्यावर कंट्रोलच होत नव्हती गाडी. कंट्रोल नाही झाली तर म्हटलं आता काय करायचं? मग अ, म्हटलं इकडे तिकडे कुणाच्या अंगावर जाण्यापेक्षा एखाद्या भिंतीवर गेलेली चांगली, कमीत कमी गाडीचं नुकसान होईल, झालं तरी थोडं मला काहीतरी होईल. पण मलाही काही नाही झालं, गाडीलाही काही नाही झालेलं. आणि गाडी ती असं झालं की गाडी जिथं मी ठेवली तिथे मग बंद केली आणि तिथून चालत माझ्या कामापर्यंत गेले की बघू आता नंतर तिचं, कारण कामाची वेळ झालेली होती. मग काम वगैरे झाल्याच्या नंतर दुपारच्या नंतर लक्षात आलं, अरे आपण जिथे गाडी लावली तिथे समोर तर गॅरेज आहे. म्हणजे अठरा किलोमीटर वरून मी गाडी चालवत आणली तर गाडी कुठेही न बंद होता गाडी गॅरेजच्या समोर बंद झाली. झाली म्हणजे ब्रेक तिथे फेल झालं तिचे, इथे तिथे नाही. आणि मग हे लक्षात आल्याच्या नंतर मग गेले पटकन आणि समोरच, म्हणजे असं समोर गॅरेज आणि त्याच्या समोरच गाडी, असा थोडाही अंतर नाही. आणि मग ताबडतोब त्या मेकॅनिकनी ती गाडीचं दुरुस्ती करून दिली. तर असं थोडक्यात म्हणजे नाही का, ऊर्जाची कुठं काय कशी उपयोगा येईल आणि कशी मदत करेल त्याचं अंतच नाही.
खूप सुंदर. जणू ऊर्जेनी धक्काही लागू दिला नाही आणि अलगद फुलासारखं हम्म तुम्हाला मदत केली आहे ना, आणि कुठेच काहीच नाही.
नाही, धक्काही लागू दिला. हो. हो. मदत केली. हो.
नाहीतर ब्रेक फेल झाल्यानंतर काय अडचण येईल येऊ शकते.
कुठेच काही नाही. कंट्रोलच राहत नाही गाडीवर आणि फर्स्ट टाइम झालं असं.
हं,
पण ते असं झालं की गॅरेजच्या समोर, मग असं झालं की अरे हे लक्षात नाही आलं माझ्या.
हं,
त्या त्या टायमामध्ये फक्त काय हिला कंट्रोल कसं करू एवढंच लक्षात होतं.
हं. नक्कीच. अ, यमुना ताई, तुम्ही आरोग्यामध्ये काय काय सुधार केला? कारण तुम्ही आला तेव्हा ना अ, खूपच परिस्थिती बिकट होती, हो ना? तर काय काय सुधार केला हे जरा सांगता?
हो. हो. आरोग्यामध्ये ना खरं तर माझ्या पोटाचं अल्सरमुळं मला ऍसिडिटी आणि पित्त आणि हायपर ऍसिडिटी होती. म्हणजे माझ्या जेवणाची वेळ आणि झोपण्याची वेळ जर नसेल तर मला मी दुसऱ्या दिवशी आजारी पडलेच पडले, हे असं. पण हे मेडिटेशननी आणि आपल्या ऊर्जांनी हे मला जाणवूच दिलं नाही. जशी मी रेकीत आले ना की त्यांनी मला हे जाणून दिलं नाही की कधी तेव्हापासून ऍसिडिटी पण जाणवली नाहीये मला. आणि अल्सरचं कसं होतं की पोटात आग, सतत आग राहायची, तर तीही मला आता जाणवत नाही. हे मला खरं तर कधी कळालं मॅडम, ज्यावेळेस मी दहा दिवसाचं विपसना सेंटर केलं, दहा दिवसाचं ध्यान केलं, त्या त्यावेळेस मला खरं माझं नेचर किंवा माझी जी कंडिशन आहे ती मला त्या दिवशी दहा दिवसामध्ये कळून आलेली होती. मला बऱ्याचशा गोष्टीचा अंदाज होता. मग आता रेखीमध्ये आल्यावर ना मला ह्या गोष्टी सोप्या गेल्या. रेखीमध्ये आल्यावर मला त्याची ऊर्जा पण भेटली आणि मेडिटेशन पण भेटलं. ह्या दोन्ही गोष्टी भेटल्या मुळे मी एक आनंदी पण राहू लागले आणि ज्या काही गोष्टी नको आहेत करायच्या त्या मग नाही केल्या. खूप जागरण हे ते आणि मेडिटेशन झालं की थोडं शांत वाटतं, ऍसिडिटी होत नाहीये, म्हणजे बॅलन्स राहिलं.
अल्सर कसा आहे सध्या?
आता तर नाहीच आहे असं म्हणायला हरकत नाहीये. आता मला जाणवतच नाहीये ते.
खूप सुंदर.
त्यामुळं मी तर म्हणेन, नाही तर तो जर असेल ना, अल्सर असेल ना, तर जेवण पण जात नाहीये. जेवण पण नाही, तिखट तर अजिबातच नाहीये. कारण मी तीन तीन चार चार वर्ष मी फक्त मुगाची डाळ आणि ज्वारीची भाकर ह्या याच्यावर काढली. दोन दोन तीन तीन वर्ष आयुर्वेदिक औषध.
आता थोडं तिखट वगैरे खाता येते?
सगळं सगळं खाते मी, सगळं. फक्त तुरीची डाळ सोडली तर आणि नॉनव्हेज सोडलं तर.
वा,
हा, आता मी पथ्य कुठलंच नाही पाळीत आता.
खूप सुंदर. खूप
हा, आता सगळं खूप छान, खूप छान.
येस, तुमचा व्हिडिओ आपल्या त्या ताईंना दाखवावा लागेल एक.
आणि मला तुमचे
<laughs> खेडकर यांना.
अ, गायकवाड. हा हा हा, अच्छा, खेडकर.
खेडकर. हा, तर त्या नवीन आहेत त्या, त्यांना थोडंसं पचन होत नाही, तर त्यांना तिखट खाता येत नाही, तर त्यांची हो नेहमी तक्रार असते.
ओके. हा हा.
तर हो, हळूहळू फरक पडतो ना, पण सगळ्याच गोष्टीत फरक पडतो.
जे हो हो, मी फक्त चपातीचं थोडंसं हे केलं होतं, मी चपाती नव्हते खात. आणि नॉनव्हेजचं तर नव्हतंच जमत मला. मी एक पाच सहा वर्षापासून नॉनव्हेजचं मला मसाला मसाला जमत नव्हता. साधं ज्वारीची भाकरी खायची मी कंटिन्यू, ज्वारीची भाकरी, भाजी कुठलीही, आता कुठलीही भाजी खाते, ज्वारीची भा- आता चपाती पण चालते.
छान, खूप सुंदर.
असं फक्त मला ती आवडत.
पण राहू दे ते नॉनव्हेज जर सुटलंय, ते नॉनव्हेज जर सुटलाय तर सुटलेलं राहू द्या.
हा. हो
एक आपल्याला आध्यात्मिक प्रगती करायची आहे, तर नॉनव्हेज मागेच पडलाय त्याला पडू देत आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी शुद्ध शाकाहार छान प्रकारे सुरू ठेवा.
हो हो. आणि अ, हो, आणि त्याच्यात ते तेवढं नाहीये मला, त्याच्यात नाही का म्हणतात ना, ते इच्छाही नाहीये.
हा, खूप छान.
त्यामुळं हो.
मस्त. आर्थिकतेचा प्रश्न कसा सुटला?
आर्थिकतेचा आता तर खरं सांगायचं मुलीचं तसं लग्न झालेलंच आहे, त्यामुळे अर्ध्याच्या पुढे प्रश्न तिथे सुटला गेलेला आहे. आणि हळूहळू आता हे किरकोळ गोष्टी किरकोळ आहेत, हे जे आहेत ना ते किरकोळ आहेत. तुम्हा आम्हा थोडे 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 हे तर जाईल.
हं.
फक्त एक बँकेमध्ये थोडेसे पैसे अडकलेले आहेत, तेही होतील. तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगितले होते तेवढेच, बाकी मग काही अडचण नाहीये.
खूप छान. खूप मस्त. सगळं छान.
फक्त थोडंसं आता ह्या मुली मुलीचं लग्न झाल्यापासून थोडंसं कामाला थोडंसं कंट्रोल केलंय मी, की थोडंच एक चार पाच तासाचंच ठेवलंय की बाबा थोडे दिवस ठीक आहे म्हणून.
स्वतःसाठी पण जगूया.
खूपच हो, खूपच अठरा वीस वर्ष झाले सकाळचा सूर्यनारायण पाहिलेलाच नव्हता. सकाळी सहा ते संध्याकाळी साडेसातलाच म्हणजे असं. मग असा कुठंतरी झालं की आता बास, की आता झालंय ना सगळं मनासारखं, मग आता कशाला तेवढं, असं एक समाधानी झालं.
नक्कीच. हं. हं.
आणि एक सांगेल, मेडिटेशनचं मला मेडिटेशनची आवड होती म्हणून मला इकडे रेखीमध्ये पटकन अगोदर शिरावंसं वाटलं नाही का, की ज्यावेळेस ताई म्हटल्या ना की ह्याच्यात पण मेडिटेशन आहेत यमुना, ज्यावेळेस मी मेडिटेशनला सुरुवात केली त्या त्यावेळेस मला फर्स्ट सेकंडलाच रेकी हे काय
अ, तुमच्याकडे फोन आला होता. सेकंडला काय बोलत होत्या ते पुन्हा बोला. हां.
सेकंडला सेकंडलाच फर्स्ट आणि फर्स्ट झाल्याच्या नंतर सेकंडला आल्याच्या नंतरच मला मेडिटेशनच्या वेळेस वेगवेगळे अनुभव येत होते. त्यावेळेस मला पहिल्यांदा बुद्धांच्या मूर्ती दिसत होत्या आजूबाजूला. मग असं झालं की तेच हेच आहे म्हणजे, मग मला आणखीन आकर्षण वाटलं, असं झालं ते.
नक्कीच.
हो
आपणही विपश्यना जे करतो तेव्हा तिथे मौन आहे, बरोबर?
हो, दहा दिवस
तेथे ती ध्यानाची पद्धत वेगळी आहे. शेवटी बुद्धांकडूनच बुद्धांकडूनच हिलिंग टेक्निकचा मोठ्या प्रमाणामध्ये शोध लागला.
पद्धत. हो हो हो,
बुद्धांनीच सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांसाठी प्रज्ञाशील करुणा आहे ना, बुद्धांनीच सांगितली आहे सगळ्यांसाठी. आपल्याला त्या मार्गाने पुढे जायचं आहे. ऊर्जा कशी वापरा, फक्त योग्य वापरा, बस असं आहे.
योग्य होता.
आहे ना?
आणि मला मेडिटेशन पण खूप, मला मला चक्राचे मेडिटेशन खूप आवडले मॅडम आपले.
हं.
करुणाभाव पण खूप आवडला. अंतर अंतर्मनाचं मेडिटेशन एक खूप आवडलं.
अ, असं एक एक असं मला कुठेतरी वाटायचं की अ, नाही का एक अ, अभ्यास, कुंडलीचा अभ्यास पाहिजे. एक माहिती नाही, मला माहिती नव्हतं, पण आतून काय माहिती वे- असं वाटायचं की अरे प्रत्येक चक्राचं वेगवेगळं पाहिजे. फर्स्ट डिग्रीलाच मी सुनीता ताईला म्हटलं, ताई सुन- प्रत्येक डिग्रीचं पण. त्या म्हटलं थांब जरा, तू ग्रँड मास्टरला जाशील ना त्यावेळेस तुला ते पण मिळेल. म्हटलं हो का, मला जमेल ते. म्हटलं मग आता थर्ड डिग्री केला जमेलच ना. म्हटलं ठीक आहे. असं म्हणजे खूप छान वाटलं.
जी जी इच्छा व्यक्त केली ते ते सगळं मिळालं. हो ना. स्वातीला काहीतरी विचारायचं आहे, आतून येऊन राहिलं सगळ्यांच्या. <laughs> पण काही करूया, थोडीशी पटापट विचारा. हा, यांना, कारण यांची अपेक्षा नव्हती यमुनाताई की यमुनाताई एवढं बोलणार आहेत. हो ना, बोला स्वाती.
आत्मा नमस्ते.
हं.
अ, यमुनाताई, खूप छान चेहऱ्यावर तुमच्या ग्लो आला आणि तुमच्याकडे एकटक पाहत राहावं आणि खूप सुंदर अनुभव तुम्ही शेअर केलेत.
आपण thank you.
तर आता ग्रँड मास्टरला आल्यानंतर आपला आता जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा बदलला आहे आणि अ, कसं पाहता आता जीवनाकडे?
Thank you, thank you. आता ना मी अ, मला जास्त ना अ, शांतता आणि राग कंट्रोल झाल्यामुळे करुणाभाव जास्त मनामध्ये आला. आता अ, प्रत्येकाची असं नाही का अ, की ही इच्छा आहे की मला अ, कुठेतरी अ, मला सेवा करायची आहे, मला निस्वार्थीपणाने अ, सेवा अ, करायची आहे, समोरच्याची ज्याची असेल मदत करायची आहे. म्हणजे हा भाव निर्माण झाला की अ, राग राहिला नाहीये, कुणाबद्दल अ, द्वेष राहिला नाहीये, कुणाला स- शिव्या श्राप द्यायचं ते तर नव्हतेच माझ्या म्हणजे ह्याच्यामध्ये. पण तरी एक मनातली मनात तर एखादा माणसाने त्रास दिला तर तोंडातून नाही पण मनातून तरी ते येतं कधीतरी. पण आता असं होतं की नाही, हे योग्य नाहीये, म्हणजे तिथे कंट्रोल आला. आणि अ, एक दृष्टिकोन पूर्ण चेंज झाला आयुष्याचा, आयुष्याकडे बदलण्याचा दृष्टिकोन चेंज झाला. ती शांतता आली, ती चिडचिड पण गेलं, थोड्या थोड्या गोष्टीला आपण रिॲक्ट होत असतो तर ते बंद झालं. ऐकून घेण्याची क्षमता वाढली. नाहीतर समोरचं बोलण्याच्या आधीच आपण दोन शब्द बोलून मोकळे होत होतो. पण आता आपण थांबतो की आधी समोरच्याला बोलू द्या, नंतर आपण आपले दोन शब्द बोलू. म्हणजे एवढे पेशन्स आले आणि हा असा असा दृष्टिकोन चेंज होत गेला आणि मेडिटेशन इथून पुढेही आणखीन आणखीन होईल.
नक्कीच.
खूप छान. Thank you, thank you.
अ, यमुनाताई बघा, अ, काही लोक वेगवेगळ्या पोस्टवरून आपल्याकडे आलेले आहेत. ओके. यमुनाताई अगदी सर्वसामान्य एकट्या पालक, पण यमुनाताई तुम्हीच सांगा सगळ्यांना तुम्ही काय काम करता ज्याचा तुम्हाला अभिमान असावा.
हो. मी एक माझं शिक्षण आठवीच झालेलं आहे. शिक्षण कमी असल्यामुळं एक ग्रामीण भागातून आलेली होते. इथलं काहीही माहिती नव्हतं. दोन हजार आठ ला इथे आले. त्यावेळेस मी बावीस पुण्यामध्ये, सॉरी पुण्यामध्ये.
इथे म्हणजे कुठे?
माझं प्रॉपर बीड जिल्ह्यात गाव गेवराई सासर आणि जालना जिल्ह्यामध्ये माझं माहेर. तर पुण्यामध्ये दोन हजार आठ ला सुरुवात माझी. ती सुरुवात खूप खडतर आहे मॅडम.
नक्कीच. काय काम करता एवढंच सांगा फक्त.
सांगायचं म्हणजे की
हा हा नक्कीच. हा.
तर तेव्हापासून मग असं झालं की शिक्षण मग आता जॉब कसा करायचा? मग आता की जेवण म्हटलं की आपण नाहीये की घरी येऊन आपण हे करू. मग मी विचार केला की नाही आपण ती जेवण बनवू. मग मी स्वयंपाकाचं काम कर केलं.
स्वयंपाक करतात. बघा हा, ताई स्वयंपाक करतात.
आणि तेव्हा दोन हजार आठ पासून तर आतापर्यंतही मी तेच केलं, तेच केलं, तेच करते. हो. आणि स्वयंपाकच करते आणि त्याच्यात मला काही नाही, मला खूप आवडतं, खूप आवडतं ते. आणि त्याचं कुठलंही टेन्शन येत नाही, किती करायचा काही लिमिट नसतं. म्हणजे मला असं कधी मी थकत नाही त्या गोष्टीला. किती रात्रीचं मला कोणी उठून म्हणलं ना एवढं वेळ करायचं मी ते करू.
म्हणजे ना वेगवेगळ्या क्षेत्रातून मोठमोठे.
आणि आता वीस वर्षाची एवढी प्रॅक्टिस झाली की आता ते असं बोलता काही सहज ते होऊन जात.
हा, खूप सुंदर. थोडंसं नेटवर्क, हा गेलंच नेटवर्क. तर अ, बघा काय होते ना, अ, सु- सुशिक्षित मोठमोठे लोक ग्रँडमास्टर होतात असं नाहीये बरं का. तर अगदी सर्वसामान्य ताई स्वयंपाक करून ताईंनी दोन मुलींना लहानचं मोठं केलं आणि त्या ज्या स्ट्रगलचा जो पिरियड आला तेव्हा ऊर्जेने मदत केली. प्युअर सोल असले ना की ऊर्जा बरोबर त्यांना खेचून घेते आणि मदतीचा हात देते. हो ना, ऊर्जा मदतीचा हात देते. आणि आता तर त्या ग्रँडमास्टरच्या हातचं जेवण जे जे लोक जेवतील त्यांच्या आयुष्यामध्ये केवढा सकारात्मक बदल होणार. म्हणून मी आवर्जून त्यांना सांगितलं तुम्ही काय करता हे सांगा, कारण एका एका ग्रँडमास्टरच्या हातचं जेवण घेणं म्हणजे केवढं सात्विक जेवण आहे ते.
ते ऊर्जावान जेवण ज्यांना ज्यांना मिळते ते ते लोक अधिक लकी. म्हणजे ना यांना काम देणारे लोक खूप लकी म्हणूया, ते भाग्यवान आहेत की त्यांच्याकडे यमुनाताई काम करतील, अशी ती परिस्थिती आहे सध्या तरी. कारण ग्रँडमास्टरच्या हातचं जेवण, एका रेकी हिलरच्या हातचं जेवण म्हणजे ते त्या सुंदर भावानी तयार केलेलं जेवण.
आणि अठरा वर्षामध्ये कधी कमतरता नाही भासली मग कामाची ना पैशाची.
हो, नक्कीच.
हो, भरभरून सगळं दिलं.
खूप छान. भरभरून सगळं मिळालं. Thank you म्हणूया युनिव्हर्सला. तुम्हाला स्पेशल काहीतरी सांगायचं आहे यमुनाताई कोणाला?
हो, नक्कीच.
हा, तुम्हाला काही सांगायचं आहे का स्पेशल कोणाला? इतर महिलांना तुम्हाला काही सांगायचं आहे का यमुनाताई?
अ, अ, माझ्या अ, कामाबद्दल की स्वतःबद्दल?
नाही नाही, आपल्या ऊर्जेबद्दल, ऊर्जेबद्दल, ऊर्जेबद्दल.
ऊर्जा ऊर्जाबद्दल मला असं वाटतं की प्रत्येकानेच अ, ऊर्जासोबत अ, राहावं, ऊर्जासोबत कनेक्ट राहावं आणि अ, जास्तीत जास्त मेडिटेशन ह्याच्याकडे वळावं.
हा. हा. हा.
म्हणजे प्रत्येकाच्या अ, घरात म्हणा म्हणण्यापेक्षा ना प्रत्येकाच्या मनाला शांती, सुख आणि समाधान मिळेल. आणि अ, सगळ्यांचंच म्हणजे जोडीदाराचं पण आणि घरातलं वातावरण पण खूप छान राहील.
खूप सुंदर. नक्कीच. एका आजारपणामधून अ, स्वतःला बाहेर काढून एक आदर्श केला यमुनाताई तुम्ही. कारण ना तुम्ही आला तेव्हा तुमचं वजन, तुमची एनर्जी, तुम्ही म्हणजे ना कधी कदाचित स- सुनीता ताईला आणि आम्हाला असं वाटते बाई वाचली पाहिजे. <laughs> अशी ती परिस्थिती होती.
हो.
सुनीता ताई म्हणे मॅडम त्या लेकरांना आई नाही आहे, ही या बाई ही बाई राहिली पाहिजे. बरोबर ना यमुनाताई?
कारण अ, हो, कारण त्यांनी माझा सुरुवातीपासूनचा प्रवास आतापर्यंत पर्यंत बघितला.
बरोबर.
हो.
पण अ, ऊर्जेने खूप छान मदत केली आणि आता तुम्ही जे आहात त्या स्ट्रॉंग आहात.
खूप खूप.
हो ना?
हो, कारण अनुभव.
म्हणजे ते स्वतःबद्दल एक अ, हिंमत नव्हती कुठेतरी, तर अ, ते मात्र आता अ, स्वतःला स्वतः ऊर्जावान होऊन माझं कुटुंब मी ऊर्जावान केलं आणि एक ह्या सगळ्या गोष्टीसाठी <laughs>
हो. हो, अ, कारण त्या त्यावेळेस अ, खरं तर अ, परिस्थिती अ, शिकवते म्हणतात, अनुभव तसेच आले आणि योग्य त्यावेळी योग्य त्या माणसाचं मार्गदर्शन मिळालं, अ, गुरुसारखं असं म्हणायला हरकत नाही. अ, म्हणून अ, तो इथपर्यंत आले.
आता मात्र आपण कायम जिंकतच जाणार आहे. आयुष्याची प्रत्येक अ, निर्णय हा योग्यच होत जाणार आहे आणि आता तुम्ही एकट्या नाही आहात.
आता मी एकटी नाहीये.
हं, हं. नक्कीच खूप धन्यवाद यमुनाताई, खूप खूप धन्यवाद. तुम्हाला ऐकतच राहावंसं आणि खरंच तुम्ही जे घेतलं ते तुम्हीच घेतलं, बस तुम्हाला ते जमलं असं म्हणेल. अ, अगदी तुमच्या जागेवर मीही असती तरी एवढ्या पॉझिटिव्हली मला ते त्या पद्धतीत घेता आलं असतं की नाही हे नाही सांगता येत मला. अ, ह्या सगळ्या स्ट्रगलमधून तुम्ही केलेले ते मेडिटेशन, तुम्ही दिलेला तो सपोर्ट आणि वारंवार ग्रँड मास्टरमध्ये केलेलं शेअरिंग, तुम्ही स्वतःची केलेली इनर जर्नी, रिव्हर्स जर्नी हे खूप व्याख्यानासारखी आहे. नेटवर्क आहे तुमच्याकडे? जरा हात हलवून दाखवा मला.
हो आहे, आता आहे, होतंय थोडंसं.
हा, किती वर्षाची रिव्हर्स जर्नी किती वर्षाची झाली तुमची?
वीस वीस वर्षाचे झाले मॅडम. वीस बावीस वर्षात थोडं एवढं एनर्जी वाटत होतं, तेवढं आता ह्या बेचाळीस वर्षात वाटतं.
हं.
<laughs>
खूप मस्त. नक्कीच आनंदी आनंद सर्वीकडे. असाच आनंदी राहा, ऊर्जावान राहा, आरोग्य संपन्न राहा. तुमच्या पोरींसाठी तुम्ही एक ऊर्जा सोर्स आहात आणि ते तुम्ही कायम राहा. Thank you, thank you, thank you यमुनाताई. आत्मा नमस्ते.
सगळे सगळ्यांचे सगळ्यांचे धन्यवाद. अ, आणि मंजुश्री मॅडम तुमचे पण खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार.
तुम्ही लोक इमोशनल करता जेव्हा असे शेअरिंग करताना मला माहिती नसते की तुम्ही एवढ्या सगळ्या प्रकारे. नाही, खरंच तुम्ही तुम्ही खूप घेतलं, खूप छान. बस thank you. <laughs> ऊर्जेवर विश्वास आहे.
तुम्ही एवढ्या अ, अ, तुम्ही एवढ्या छान फ्रेंडली सारखं सांगता ना, त्यामुळे आम्ही इझिली व्यक्त होऊ शकतो. नाहीतर मला बोलायला खूप दडपण बी येत असतं. असं समोरासमोर एकदा बोलायचं म्हटलं काय नाही, पण असं स्टेज बीज वर बोलायचं म्हटल्यावर थोडस असं होतं.
खूप छान. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते. <laughs>